भारत माता की जय हो, भारत माता की जय हो. सर्वसाधारण बाबींचा विचार करता POKचा मुद्दा हा आंतरराष्ट्रीय स्तरावर गाजलेला आहे आणि तो भारताचा अविभाज्य भाग आहे. असे असताना सुद्धा पाकिस्तानने जबरदस्तीने हा भाग त्याच्या ताब्यात ठेवलेला आहे. सध्या भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव हा अति वाढलेला आहे. दिनांक 8 मे 2025 रोजी पंजाब तसेच jammu kashmir आणि राजस्थान या ठिकाणी पाकिस्तानने ड्रोन तसेच क्षेपणास्त्राच्या साहाय्याने हल्ला केला. त्याला प्रत्युत्तर म्हणून भारताने पाकिस्तानच्या प्रमुख शहरांवर हल्ले करून जशास तसे उत्तर दिले. त्यामुळे पाकिस्तानची परिस्थिती सध्या अतिशय वाईट झालेली आहे. भारताच्या नौदल, लष्कर तसेच वायुदल हे पाकिस्तानमधील pok अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात गुंतलेले आहे. ह्याच वेळी अशा युद्धाच्या प्रसंगात पाकिस्तानकडून pok हस्तगत करण्याची नामी संधी आहे असे सर्वच भारतीयांना वाटत आहे. युद्धाखेरीज भारताला pok घेणे शक्य आहे का याचा प्राप्त परिस्थितीनुसार विचार करता असे समजून येत आहे की POKचा भौगोलिकदृष्ट्या विचार करता pok हा दोन ठिकाणी विभागला जातो, तो म्हणजे गिलगिट आणि दुसरा बल्टिस्तान होय. हे दोन्ही भूभाग 78,114 एवढ्या किमी चौरस क्षेत्रफळावर विस्तारलेले आहेत. ज्यावेळेस भारत एकसंघ होता त्यावेळी राजा हरी सिंह यांच्या ताब्यात हा भूभाग होता. राजा हरिसिंह यांनी जास्त कराची आकारणी केल्यामुळे मुस्लिम बहुतांश समाज हा त्यांच्या विरोधात गेला. त्यावेळी राजा आणि प्रजेच्या संदर्भात संघर्षाचे हे एक मुख्य कारण होते. सन 1947 साली भारत स्वतंत्र झाला. त्यावेळी पाकिस्तानला वाटले की काश्मीर त्यांचं आहे. जेव्हा काश्मीरमध्ये विरोध वाढला त्यावेळी अनेकांनी त्या ठिकाणी प्रवेश केला. त्यावेळी राजा हरिसिंह हे घाबरले. त्यावेळी त्यांनी मदतीसाठी भारताचे त्यावेळचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्याकडे मदतीची मागणी केली. त्यावेळी गृहमंत्री सरदार पटेल राजा हरिसिंह यांना म्हणाले, तुम्ही भारतात सामील व्हा, आम्ही तुमचे सैन्य पाठवून संरक्षण करू आणि पाकिस्तानला काश्मीरमधून हाकलून लावू. त्यानंतर हरिसिंह याने इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन या करारावर सह्या केल्या. त्यानंतर भारतीय सैन्याला काश्मीरमधून सीमेवर पाठवण्यात यश आले. त्याच दरम्यान पंडित नेहरू संयुक्त राष्ट्रामध्ये पोचले होते. संयुक्त राष्ट्रात एक ठराव मंजूर करण्यात आला. त्यामध्ये असे ठरले होते की दोन्ही देशातील नागरिकांनी जेथे आहे तेथेच राहावे. यावर पाकिस्तानने सहमती दर्शवली होती, परंतु भारताने एक अट ठेवली होती की जोपर्यंत पाकिस्तानी भारतीय भूमी सोडून जात नाही तोपर्यंत लोकांचे कोणतेही मत विचारात घेतले जाणार नाही. भारत pok सहजरित्या परत घेऊ शकत नाही, कारण हा एक आंतरराष्ट्रीय वाद आहे आणि हा वाद बळाच्या जोरावर सोडवणे सहजासहजी शक्य नाही, कारण तो आंतरराष्ट्रीय वाद आहे. काश्मीर हा भारताचा अविभाज्य घटक आहे हे सर्वांनाच माहीत आहे, परंतु वर नमूद केलेली हीच एकमेव तांत्रिकदृष्ट्या अडचण आहे. pok मिळवण्यासाठी युद्ध हाच एकमेव मार्ग आहे हेच अंतिम सत्य आहे.